राज्यातल्या शाळांमध्ये विद्यार्थ्यांच्या सुरक्षेच्या दृष्टीनं आधुनिक तंत्रज्ञानयुक्त पॅनिक बटन्स बसवण्यात येतील, अशी माहिती शिक्षणमंत्री दीपक केसरकर यांनी दिली आहे. मुंबईत आज घेतलेल्या पत्रकार परिषदेत ते बोलत होते. मुख्यमंत्री एकनाथ शिंदे, दोन्ही उपमुख्यमंत्री आणि राज्याच्या पोलीस महासंचालक रश्मी शुक्ला यांच्या उपस्थितीत या प्रस्तावावर चर्चा झाल्याचं त्यांनी सांगितलं.
आपण पॅनिक बटन हे शाळामध्ये आणि महिलांना पॅनिक बटन द्यावं. या पॅनिक बटनचं मी प्रेझेंटेशन सुद्धा केलेलं होतं. ते एक तयार करायला सांगितलं त्याच्यामध्ये कधीही महिला अडचणीमध्ये आली, मुलं अडचणीमध्ये आली आणि त्यांनी जर ते पॅनिक बटन दाबलं तर ताबडतोब पोलीस स्टेशनला त्याची इन्फॉर्मेशन जाते आणि त्याला ट्रॅकिंग सिस्टीम आहे, म्हणजे तो संबंधित व्यक्ती कुठे गेलेला आहे. समजा अशा ठिकाणी झालं की ज्या ठिकाणी मोबाईलची रेंज नसलं तरी हे डिव्हाइस ऑफलाईन चालू शकतं. जवळच्या केंद्राला त्याची माहिती जाईल आणि तिथून पोलिसांना माहिती जाईल.
नुकत्याच बदलापूरच्या शाळेत झालेल्या घटनेच्या पार्श्वभूमीवर शाळांच्या सुरक्षा व्यवस्थेत सुधारणा करण्याची गरज आहे, असं ते म्हणाले. त्याचाच भाग म्हणून शाळांमध्ये त्वरित तक्रार पेट्या बसवल्या जातील आणि पोलीस कर्मचाऱ्यांच्या समोरच या पेट्या उघडल्या जातील, असंही या बैठकीत ठरल्याचं केसरकर यांनी सांगितलं. भविष्यात अशा घटना घडू नयेत यासाठी स्थापन उच्चस्तरीय समितीनं आपला अहवाल आज सादर केला असून त्यातल्या शिफारशींच्या आधारावर पुढची कारवाई केली जाईल, असं केसरकर यांनी सांगितलं.